शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांना दहा दिवसात nukshan bharpai मिळणार, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. अशा बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच आता आर्थिक निधी जमा होणार आहे. ठिबक अनुदानासाठी आता केवळ पाचच कागदपत्रे लागणार. प्रक्रिया सुटसुटीत करण्यासाठी एकूण बारा प्रकारची कागदपत्रे वगळण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आला आहे, ज्याद्वारे शेतकऱ्यांना ठिबक सिंचन योजनेचा लाभ अधिक जलद गतीने मिळणार. सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी सुरू, मात्र सोयाबीन खरेदी केंद्रावर नोंदणीचे तीन तेरा, शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा. पॉस मशीनद्वारे नोंदणी बंधनकारक केल्याने अनेक जिल्ह्यांमध्ये उडाला गोंधळ. महात्मा फुले जनआरोग्याची मर्यादा थेट दहा लाखावर, ज्याद्वारे नागरिकांना तब्बल चोवीसशे आजारावर मोफत उपचार देण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली. खरीप शेतमालाचे भाव घसरले, मात्र रब्बीचा खर्च वाढला. खताच्या दरामध्ये दोनशे ते तीनशे रुपयांनी झाली वाढ, ज्यामुळे उत्पन्न कमी आणि उत्पादन खर्च जास्त अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. गरीब ग्राहकांना आता पंचवीस वर्षे मोफत वीज मिळणार. स्मार्ट योजना, महावितरणाचा पुढाकार, ज्याद्वारे घरावर एक किलोवॅटचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसविणार. या योजनेसाठी शासनामार्फत तब्बल सहाशे पंचावन्न कोटी रुपयांची करण्यात आली तरतूद. आयोगाने महाराष्ट्रात निवडणुकीचा फुंकला शंखनाद. बीडसह राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा व बेचाळीस नगरपंचायतीसाठी दोन तारखेला होणार मतदान, तर तीन डिसेंबरला निकाल जाहीर. आचारसंहिता लागू. बांधकाम कामगारांना साहित्याचे वाटप करण्यात आले. अनेक जिल्ह्यांमध्ये इमारत व इतर बांधकाम कामगारांना बांधकाम उपयोगी संच व भांडी किटचे वाटप करण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. पूरग्रस्तांना मदत केली तरच मिळणार गाळप परवाना, सरकारची कारखान्यांना सूचना. प्रति टन पाच रुपये मदत जमा करण्याचे आदेश. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यावर अस्मानी संकट. गाळप परवाने अडकविल्याने कारखान्यांची धावपळ सुरू. उत्पादन घटले आणि भावही कोसळले, शेतकऱ्याची झाली आर्थिक कोंडी. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक पिके उद्ध्वस्त झाली असून त्यातून वाचलेल्या पिकांना अगदी कवडीमोल भाव असल्यामुळे शेतकरी आर्थिक हतबल.
अनुदानाच्या विलंबामुळे अपूर्ण राहिली अनेकांच्या स्वप्नातील घरे. जागेचा आट अ नसल्याने अनेकांना राहावे लागत आहे घरकुल योजनेपासून वंचित. प्रधानमंत्री आवास योजनेचा अनुदानाअभावी बांधकामे रखडली आहे. सर्व जिल्ह्यामध्ये पंधरा नोव्हेंबर पासून हमीभावाने होणार मूग, उडीद व सोयाबीनची खरेदी. नाफेडची नोंदणी प्रक्रिया सुरू झाली असून शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन. केंद्र सरकारने ठरवून दिलेले हमीभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परवानगीशिवाय रिचार्ज मीटर बसवू नका. वीज कायदा दोन हजार तीस कलम पंचावन्न नुसार वीज मीटर निवडीचे स्वातंत्र्य ग्राहकांना देण्यात आले आहे. रिचार्ज मीटर बसवल्यानंतर ग्राहकाला त्याची मालकी हक्क राहणार नाही. देशी गाईसाठी शासनाचे पन्नास रुपयांचे अनुदान, खर्च मात्र दोनशे रुपयापर्यंत. शासनाच्या वतीने गोशाळेतील प्रत्येक गायीसाठी पन्नास रुपयांचे अनुदान दिले जाते, परंतु गायीच्या खाण्यापिण्यावर दोनशे रुपयांचा खर्च लागत असतो. डाळिंब बागांना लहरी हवामानाचा बसत आहे फटका. आटापाडी तालुक्यातील स्थिती. डाळिंबाला फुलगळतीसह विविध रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी सापडले आर्थिक संकटात. रोजगार हमीवर राबवणाऱ्या मजुरांची होणार आता ई के वाय सी. बोगसगिरीला बसणार चाप. मनरेगा योजनेतील कामगारांच्या संख्येवरून होणाऱ्या बोगसगिरीला आणि अनावश्यक फुगवट्याला आता चाप बसणार आहे. राळेगावात खाजगी कापूस खरेदीला सात हजार एकशे नव्वद रुपयांचा दर. शुभारंभाच्या दिवशी दाखल झाली दोनशे वाहने. अनेक जिल्ह्यांमध्ये खाजगी कापूस खरेदीचा आता शुभारंभ झाला असून कापसाला ठिकठिकाणी सात हजार एकशे नव्वद रुपयाचा प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. कापूस खरेदी मर्यादा अन्यायकारक. भारतीय कापूस निगम सी सी आय कडून चालू हंगामामध्ये प्रति एकर केवळ सहा क्विंटलच कापूस खरेदीची मर्यादा निश्चित केली असून हे अन्यायकारक आहे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांना रब्बीसाठी दहा हजार रुपयांची मदत अजून हवेतच. चारशे पंच्याण्णव कोटीचा प्रस्ताव शासनाच्या दरबारामध्ये अटकला. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये देण्याची घोषणा सध्या फोल ठरत आहे, कारण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे अजून जमा झाले नाही. कर्जमाफी नको तर भावांतर योजना हवे. पाटील. शेतकऱ्यांना कर्जमाफी हा कायमस्वरूपी उपाय नसून शेतकऱ्यांना शेतमालाच्या उत्पादन खर्चानुसार आधारित भाव देण्याची भावांतर योजना सुरू करावी अशी मागणी आता अनेकांकडून करण्यात येत आहे. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचा खरीप हंगाम वाया गेला. रबीत आता शासनाने खोडा घातलाय. रब्बी हंगामामध्ये खते बियाणांचे भाव वाढल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडले आहे. तुरीच्या पिकावर कीड रोग व हिरव्या उंट अळीचा होत आहे प्रादुर्भाव. यावर्षी अतिवृष्टीने आणि बदलत्या हवामानामुळे तूर पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव झाला असून महागडी औषधी फवारूनही देखील काही फायदा होताना दिसून येत नाही.
गहू हरभऱ्याला सरकारी कवच, सहाशे रुपयांमध्ये चाळीस हजार रुपयांचा विमा, मुदतीच्या आत करा नोंदणी. पीक विमा योजनेमध्ये सहभाग होण्यासाठी शेतकऱ्यांना पंधरा डिसेंबर पीक विमा भरण्याची अंतिम मुदत. पावसामुळे ऊस तोडणी लांबणीवर, मजुरांनी रस्त्यात थाटला संसार. पावसाळा संपत आला तरी पाऊस पाठ सोडत नसल्याने ऊस तोडणीच्या कामांना गती येत नाही, त्यामुळे मजुरांना वाट पाहावी लागत आहे. आता किसान सिद्धी ॲपद्वारे पिकांचा फोटो काढताच शेतकऱ्यांना कळणार रोग. किसान सिद्धी ॲपद्वारे फोटो काढताच पिकावर असणाऱ्या रोगाविषयी माहिती मिळणार आहे. शेतकऱ्यांना ड्रोन, गोदाम आणि कृषी मशीनसाठी मिळेल अनुदान. सतरा नोव्हेंबरपर्यंत करा अर्ज. कृषी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध यंत्रसामुग्री आणि शेती अवजारेसाठी अनुदान देण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा. रब्बी हंगाम महिनाभर लांबणीवर, उन्हाळी कांदा उत्पादनावर होणार परिणाम. यावर्षी अनेक जिल्ह्यांमध्ये रब्बी हंगामात सुद्धा पाऊस पडत असल्यामुळे रब्बी हंगाम समोर गेला आहे. कांदवा सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामावर अवकाळी पावसाचे सावट, ज्याद्वारे ऊस तोडणीला विलंब लागत आहे. मात्र पावसाची उघडझीप मिळाल्याने काही भागामध्ये ऊस तोडणीचे काम सुरू. मका बाजरीचा कडबा खराब झाल्यामुळे चारा टंचाईची चिंता वाढली. चालू वर्षी अवकाळी पावसामुळे बाजरी व मक्याचा कडबा भिजून खराब झाल्याने राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गंभीर चारा टंचाई होऊ शकते. सोने चांदीच्या भावामध्ये घसरण झाल्यामुळे सराफा बाजारात उलटा केर. एका दिवसात चांदीच्या भावामध्ये साडेचार हजाराने घट झाली, ज्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना थोडाफार दिलासा. शेतकऱ्यांनो, आधी कर्जमाफी घ्या नंतरच मत द्या, उद्धव ठाकरे यांची माहिती. अतिवृष्टीने संपूर्ण राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आधी कर्जमाफी घ्या नंतरच मत द्या असे ते म्हणाले. ऊस दरावर भाजपाच्या दोन राज्यांमध्ये दोन वेगवेगळ्या भूमिका. कर्नाटकामध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा तर महाराष्ट्राच्या ऊस दरावर चर्चाही नाही, त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची निराशा. ऑगस्ट महिन्यामध्ये पिकांचे झाले नुकसान, शासनाकडून छप्पन कोटीचा निधी मंजूर. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होत आहे आर्थिक निधी जमा, त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा. केंद्रीय पथकाकडून पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यात येत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून नुकसानीचे केंद्राकडून पाहणी करण्यात येत आहे. बिहारमध्ये पहिल्या टप्प्यात होणार आज मतदान. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार आता थांबला आहे. बिहार मतदानाची तारीख तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
कृषी योजनातील गैरव्यवहार चौकशीसाठी नवीन विशेष अधिकारी नियुक्त. डॉक्टर डांगट यांची नेमणूक रद्द. राज्यातील कृषी विभागातील विविध योजनांमधील कथित गैरवापर रोखण्यासाठी विशेष मोहीम. अनेक जिल्ह्यात रब्बी हंगामात प्रमाणित बियाणे वितरणास अखेर सुरुवात. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत शेतकऱ्यांना राष्ट्रीय बीज निगम आणि कृपको या अधिकृत वितरणामार्फत बियाणांचे मोफत वितरण केले जात आहे. राज्यात रब्बीचा टक्का वाढणार. राज्यातील दहा लाख हेक्टरने रब्बी पेरण्याचे क्षेत्र वाढणार असल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. खरीप हंगामातील नुकसान भरपाई शेतकऱ्यांना आतापर्यंत बावीसशे पन्नास कोटींचे वाटप करण्यात आले आहे. कृषी विभागाचा ऐतिहासिक निर्णय, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी राज्यातील बत्तीस लाख सदुसष्ट हजार दोनशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. अशा शेतकऱ्यांना ट्रॅक्टर व स्वयंचलित अवजारे, कृषी साहित्य मिळणार आहे. सत्याहत्तर वर्षामध्ये सोन्याच्या दरात तब्बल एक हजार टक्क्यांनी झाली वाढ. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये शहाण्णव रुपये तोळा असलेले सोने आता एक लाख एकतीस हजार पाचशे रुपये प्रति तोळा झाले आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, चुलीवर भाकरी थापून शिदोरी आंदोलन. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी चांदूर बाजार समितीमध्ये काँग्रेसने केले आंदोलन. सरकारने शेतकऱ्यांची थट्टा करू नये असा इशारा देण्यात आला. तुरीचे दर सात हजारावर, शेतकऱ्यांना दिलासा. मात्र तुरीच्या हमीभावापेक्षा शेतकऱ्यांनी विक्रीसाठी बाजारात आणायला सुरुवात केली आहे. शेतमालाला भाव नसल्याने शेतकऱ्यांचे होत आहे मोठे हाल. व्यापारी मात्र होत आहे मालामाल. शेतमालाला अपेक्षित भाव नसल्याने शेतकऱ्यांच्या लागवडीचा खर्चही वसूल होणे अवघड आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन कवडीमोल भावाने विकावी लागत आहे. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. परतूर तालुक्यामध्ये शेतकरी राजा ग्रुपचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. यंदाच्या हंगामामध्ये अतिवृष्टी होऊन पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून मदत द्या अशी शेतकऱ्यांनी केली मागणी. पेरणीचा खर्च वाढला, सोयाबीनचा उतारा घटला. सोयाबीनला एकरी दोन ते चार क्विंटलचा उतारा येत असल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. काढणीचा खर्चही निघणे अवघड. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तेरा कोटी साठ लाख रुपये झाले जमा. अहमदनगर जिल्ह्यातील एस आर थोरात दूध उद्योग समूहामार्फत दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेरा कोटी साठ लाख रुपये वर्ग करण्यात आले आहे. कडधान्य कृषी योजनेमुळे तयार होणार नऊ जिल्ह्यांचे आराखडे. नीती आयोग थेट घेणार योजनांच्या कामकाजाचा आढावा, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. यंदा सीताफळाचा हंगाम गोड, फळाला चांगला दर आणि उत्पादनही मुबलक होत असून यंदाचे सीताफळाचे हंगाम शेतकऱ्यांसाठी गोड ठरत आहे. अनेक बाजारपेठेमध्ये सीताफळाला पस्तीस ते चाळीस रुपयांचा दर मिळत आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही, छगन भुजबळ.